नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी सरताळे सर आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल A to Z केमिस्ट्रीमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज खूप महत्त्वाची बातमी आपणास देऊ इच्छितो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा आणि विद्यार्थ्यांच्या फायद्याचा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. या वर्षीपासून MHT-CET परीक्षा वर्षातून दोनदा घेण्यात येणार आहे आणि ह्या वर्षी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो MHT-CET परीक्षा दोनदा देण्याची संधी तुम्हाला मिळत आहे. तर पहिली परीक्षा या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये आणि दुसरी एक्झाम मेमध्ये आयोजित केली जाणार आहे. हा निर्णय विद्यार्थ्यांसाठी का महत्त्वाचा आहे? तर सर्वप्रथम तुम्हाला दोन संधी मिळणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. पहिला प्रयत्नात जर अपेक्षित मार्क्स मिळाले नाहीत तर पुन्हा एक महिना अभ्यास करून दुसऱ्या परीक्षेमध्ये चांगला स्कोअर करण्याची संधी मिळणार आहे. दुसरा म्हणजे हा बदल विद्यार्थ्यांमधील ताण कमी करण्यासाठी आहे. एखाद्या विद्यार्थ्याची सपोज पहिल्या एक्झाम देत असताना मानसिक ताण येणे, तब्येत व्यवस्थित नसणे किंवा थोडा पेपर अवघड जाणे, तर ह्यामुळे तुमचं एक वर्ष वाया जाणार नाही. कारण दोनदा CET देताना कन्सेप्ट क्लिअर होतात, प्रॅक्टिस वाढते आणि कॉन्फिडन्स तयार होतो. विद्यार्थी मित्रांनो, आता वेळ आलेली आहे योग्य प्लॅनिंग करण्याची. दोन्ही परीक्षासाठी स्ट्रॉंग बेसिक कन्सेप्ट्स, रिव्हिजन आणि PYQ हे तीन मुद्दे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, ह्या वर्षी आपण दोन्हीही एक्झाम द्याव्यात अशी माझी विनंती आहे. कारण दोन संधीमध्ये तुम्हाला MHT CETमध्ये ज्या परीक्षेमध्ये म्हणजे एप्रिल किंवा मे ज्याच्यामध्ये तुमचा स्कोर हायेस्ट असेल तो स्कोर ह्या ठिकाणी ग्राह्य धरला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय चांगली बातमी आहे की MHT-CET वर्षातून दोनदा होणार आहे. हे महत्त्वाचं म्हणजे अचूकता वाढेल, तुमचे ह्या ठिकाणी टाइम मॅनेजमेंट लक्षात येईल, आपली कितपत तयारी आहे लक्षात येईल. तर तुम्ही पहिली जी CET exam आहे ॲज अ मॉक टेस्ट म्हणून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, पेपर दोन आहेत, संधी दोन आहेत, पण ह्या ठिकाणी तुम्हाला 100% मेहनत घ्यायची. तुमचा फोकस, तुमचा प्लॅन आणि तुमची मेहनत हेच तुम्हाला यश देणार आहे. धन्यवाद मित्रांनो. असेच काही नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी A to Z chemistry या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जेवढं शक्य आहे तेवढं माझं यूट्यूब चॅनलची लिंक इतरांना पाठवण्याचं सहकार्य करा. धन्यवाद.